हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पितृपक्ष चालू हा, म्हाळवस, तर सगळीकडे म्हाळ चालू होत आणि आज हा नवमी. नवमी म्हणजे आपल्या मामाकडे म्हाळ असता, म्हणजेच पप्पांच्या मामाकडे, आणि आपल्या घरापासून जवळ गावातल्या गावात असल्यामुळे आपण दरवर्षी नवमी दिवशी आपण मामाकडे जात आहोत. गेल्या वर्षी देखील व्हिडिओ केलेलो होतो, तर यावर्षी मी आणि बाय चाललो, आहे मागणं येणारा. बाबू टाटा कर सगळ्यांना. तर चला आम्ही जातो म्हाळाक. टाटा कर सगळ्यांना इथे. हां टाटा. चला आम्ही जातो म्हाळाक. ही पायवाट आपली मामाच्या घराकडे जाणारी. पितृपक्षात असा मानला जाता की ह्या पंधरावड्यात आपली जे पूर्वज असतात ते पुन्हा धर्तीवर येतात आणि या दिवसात त्यांचा पूजन वगैरे केला जाता. आपल्याच नातेवाईकातली माणसा बोलवून पाहुण्यांची त्यांका ते पूर्वज मानून त्यांची पूजा वगैरे केली जाता आणि आदर सत्कार केला जाता. म्हाळाचा जेवण असता, म्हाळाच्या जेवणात वडे हे मेन असतात. तर चला मामाची तयारी झाली आहे. मामा सगळी साफसूफ करता, खुर्चो वगैरे पाट वगैरे, कारण येणाऱ्या पै पाहुण्यांचे पाय धुवचे होत.
आकाची वहिनी गया.
वहिनी झोपली आहे सकाळपासून. त्याकडे वडे करतात. सांग्यात माणसाला खराब दिसता म्हणून बाजूक केले ना.
माका सांगितलेलं तू.
हा.
आपा घातला. आपा.
तर देवपूजा करून नैवेद्य वगैरे दाखवून झालो हा. ह्यो मामाचो देवारो हा. यावर्षी श्री स्वामी समर्थांचो ह्यो 3D photo लावलेलो हा आणि त्यामुळे देवारो अजून देखील सुंदर दिसता.
प्रत्येक देव स्वच्छ पुसून वगैरे चांगली यथायोग्य त्यांची पूजा केलेली आहे. हे पूर्वज सगळे. तर आता याच्यानंतर म्हाळाचे जे जेवण करत त्यांका केळीचा जिभेचा जा पान असता त्याच्यावर जेवण वाढला जाता. तर इकडे बाहेरच्या बाजूक सगळे जे जेवण करत त्यांचे मानाप्रमाण पाय वगैरे धुवून त्यांची पूजा करून त्यांका घरात घेतले जातात. आणि त्यानंतर आता या सगळ्यांका पुन्हा एकदा जेवणावर बसवून त्यांची थंय एकदा पूजा करणार. आणि ज्याप्रमाणे आपण देवाक नैवेद्य दाखवतो त्याप्रमाणे ह्यांका नैवेद्याचा ताट समोर ठेवून त्याका पाणी सोडणार आणि नंतर जेवक सुरुवात करणार. सानू जेवक वाटता. जेवणात बनवलेलो प्रत्येक पदार्थ प्रत्येक ताटात हा काय ह्याची शहानिशा केली जाता. आणि त्याच्यानंतर आता पाणी सोडला जाणार. सगळेजण बसले आहेत.
सुरुवात करा. हा. तुम्ही असे बसता वाडीवर घेऊन
पाणी घ्या, पाणी.
बाय पण पहिल्यांदाच जेवण कर म्हणून जेवक बसला, पण लपडा असा झाला की बाईपेक्षा पान मोठा आणि श्रीखंड खावचा होता, हात पुचत नव्हतो म्हणून आडव्या ताट केलेला बाईचा.
भाजी घाल बायो, काकांका घाला. दुकान घेऊन ये. वडे घाल.
ते जेवण झाल्याच्या नंतर जे महिला आहेत, जे लहान मुली आहेत त्यांची ओटी भरली जाता, हळद कुंकू लावला जाता आणि केसात फूल घालून त्यांची ओटी भरून त्यांच्या पाया पडला जाता. त्यानंतर जे पुरुष आहेत त्याचबरोबर त्यांच्याबरोबर निंबे आहेत, त्या पुरुष मंडळींका सगळ्यांका हातात नारळ देऊन त्यांच्या पाया पडला जाता. आणि आपले जे पूर्वज आहेत तेच त्यांच्या रूपात आपल्या पुन्हा एकदा घराकडे इले आहेत आणि त्यांची पूजा करतो आपण असा मानला जाता.
आम्ही कुंकवाचा भांडा उचलून ठेवू, नाही तर घेत परत.
हा.
आता सांगलंच नाही ना होय असता. होय ना? धर. पप्पा. ए, पाय पडलं.
तर बाईच्या रूपान मामाच्या घरात आकवारीन लिया या दिवशी, त्यामुळे तिची देखील ओटी भरतात, कारण सगळ्यांची ओटी भरताना बाई लक्ष देऊन बघत होता, हा टिटी लावता. तर अशा प्रकारे बाईन देखील आपली ओटी भरून घेतली ना. अशा प्रकारे जो आजचो म्हाळाचो कार्यक्रम होतो तो पार पडलो. याच्यानंतर सगळे जे आता जेवण करी ठेवलेले आहेत त्यांच्या पाया पडणार आणि त्यांच्या घरात सोडणार. मामाजवळचो नवमीचो म्हाळ झालो हा. बाबूक झोप इली हा, आहे पण त्या पाठसून. तर मी आहे आणि बाबू घरात चालला. तर आजचो व्हिडिओ कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. चला जाता, सगळे जेवण करी गेले आहेत, बाहेर चाळ होत नाही होता म्हणून आम्ही थांबलेलो.